खाम नदी पुनर्जीवन, पाणी टंचाई आणि निवडणुकीच्या संदर्भात कायगाव येथील चेकपोस्ट नाक्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी पाहणी करून संबंधितांना सूचना दिल्या आहेत.
यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत गंगापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे, ग्रामविकास अधिकारी बोंडवे व इतर कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. खाम नदी पुनर्जीवन या संदर्भाने मुख्य कार्यकारी अधिकारी दर शनिवारी छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण तालुक्यातील खाम नदीवर 22 गावांचे सरपंच, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी, स्वच्छ भारत मिशन कक्ष आणि इकोत्सव सामाजिक संस्थेच्या प्रतिनिधींची व्हीसीद्वारे 8 दिवसात काय काम झाले याबाबत आढावा घेतात. काम होण्या अगोदरचे फोटो आणि आताचे फोटो, वृक्ष लागवड, प्लास्टिक व्यवस्थापन, घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापनाबाबतचे प्रोजेक्ट करायला सांगतात. आज प्रत्यक्षात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वाळूज येथील नदीकाठावरील पुलावर जाऊन तेथील कचऱ्याचे स्पॉट होते ते स्वतः पाहिले आणि समाधान व्यक्त केले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने कायगाव येथील चेकपोस्ट नाक्यावर गटविकास अधिकारी यांच्या समवेत स्वतः गाड्यांची तपासणी केली. त्यानंतर गावातील पाणी टंचाईच्या संदर्भात पाणीपुरवठ्याच्या अंमळनेर येथील पाणीपुरवठ्याच्या विहिरीवर जाऊन पाहणी केली आणि संबंधितांना सूचना देखील केल्या. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.